विधानसभा निवडणुकीबाबत आमच्यात सकारात्मक चर्चा सुरू आहे. भ्रष्टाचारी आणि शिवद्रोही सरकारला हटवायचं हेच टार्गेट आहे. अनाजी पंतांसारखे जे वागत असतील त्यांना ते गाणं लागलं असेल. सतत दिल्लीवारी बेरात्री होत आहेत अशी चर्चा आहे. काही लोक कर्ज काढून सरकार दिवाळी साजरी करत आहेत. राज्य सरकारने कटोरा घेऊन फिरायचं काम सुरू केलं आहे, असं म्हणत Nana Patole यांनी राज्य सरकारवर जोरदार निशाणा साधला आहे. Nana Patole म्हणाले की हे सरकार जिकडे जाते तिकडे उधारी करून ठेवत आहे. दावोसला गेले तिकडे उधारी करून ठेवली. त्या सरकारने नोटीस पाठवली हे वाईट. कंत्राटदारांचे पैसे असतील किंवा अजून काही, हे सरकार खोके सरकार आणि कमिशन सरकार आहे. राज्याला कायम बदनाम करायचं काम महायुती सरकारने केलं आहे, असं ते यावेळी म्हणाले. बायका त्यांच्या आणि सत्तर साड्या वाटतात. ते कोणत्या भाषेत बोलले ते समजत नाही. भाजप काही बोलू शकतं. कोणाच्या बायका आणि साड्या कोणाच्या? महिलांनी आता या सरकारची होळी करायचा निर्णय घेतला आहे. तोच संदेश साड्या जाळून दिला आहे. महायुतीत काय होणार ते थोड्या दिवसात समजेल, असं ते म्हणाले. हिंदुत्वाचं राजकारण नुसतं मतांसाठी करणार का? अब्दुल कलाम यांच्यासारखे राष्ट्रपती मिसाईल मॅन म्हणून ओळखले जातात. जेव्हा जेव्हा निवडणुका येतात तेव्हा भाजप असं जातीय तेढ निर्माण करतात आणि देशाला तोडण्याचे काम करतात. पण हे हिंदू आणि मुस्लिम सर्वांना समजलं आहे. महायुतीमध्ये महाभारत सुरू आहे. देशात परिवर्तनाची लाट आहे. सत्तेची कधी हार होणार नाही. अस्तेची वेळ होती पण आता सत्तेची वेळ येणार. हरियाणा आणि जम्मू काश्मीरमध्ये चांगले निकाल येणार आहेत, तर त्यापेक्षा महाराष्ट्रात चांगले निकाल येणार आहेत, असा विश्वास Nana Patole यांनी व्यक्त केला आहे.